स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाचे मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व माहिती बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या मोबाईल तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, तुम्ही ही न्यूज बघितली असेल, मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली ही न्यूज आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या न्यूजमध्ये काय सांगितलेलं आहे की तलाठी भरतीची गुणवत्ता यादी आठवड्यामध्ये जाहीर होणार आहे असं सांगितलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हेही सांगितलेलं आहे की तलाठी भरती प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारची अनियमितता नसल्याचं स्पष्टीकरण आहे. म्हणजेच मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं उशीर ह्या भरतीला होणार नाही, या प्रक्रियेला होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, एकीकडे बघा, तलाठी पदभरतीचा पेपर फुटला किंवा तलाठी पदभरतीमध्ये घोळ झाला किंवा नॉर्मलायझेशन जी काही मित्रांनो तुमची स्कोर लिस्ट आली त्यामध्ये सुद्धा ठिकाणी घोळ झाला असं ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. आता त्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ते बघितलं तर सर्व मित्रांनो जो मुद्दा आहे तो ठिकाणी खूप गाजला, अजूनही या ठिकाणी चालू आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आंदोलनसुद्धा ठिकाणी केले जाणार आहे, मोर्चेसुद्धा ठिकाणी काढले जाणार आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, याची दखल विद्यार्थी मित्रांनो जे मंत्री आहेत त्या मंत्री महोदयाने घेतली. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मला पाहायला मिळत आहे. तर जे मित्रांनो मंत्री आहेत तर त्यांनीसुद्धा मित्रांनो याची दखल घेतली. आणि विद्यार्थी मित्रांनो, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मित्रांनो याची दखल घेतली आणि दखल घेतल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जी काही भरती आहे या भरतीची आम्ही चौकशी करू, पण ही पदभरती रद्द करणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर त्यांनी हेही सांगितलेलं आहे की विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना वाटले म्हणून पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही, पाहिजे तर चौकशी समितीमध्ये त्यांना घेतलं जाईल. म्हणजेच काय, तर जे विजय वडेट्टीवार यांनी मित्रांनो आरोप केला होता किंवा यांनी मित्रांनो सांगितलं की तलाठी पदभरतीची जी परीक्षा आहे त्यामध्ये घोळ झाला आहे, याची चौकशी केली पाहिजे. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी याची दखल घेतली आणि त्यांनी सांगितलं की तलाठी पदभरतीची जर खरोखर घोळ झाला असेल किंवा घोटाळा झाला असेल तर त्याचे पुरावे सादर करा, पुराव्याची चौकशी केली जाईल आणि जर या ठिकाणी योग्य पुरावे असतील तर तलाठी पदभरती आम्ही रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि एकीकडे मित्रांनो जे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काय सांगितलं आहे, तलाठी पदभरती परीक्षा रद्द होणार नाही किंवा पुन्हा घेतली जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर तलाठी पदभरतीची परीक्षा पुन्हा घेतली जाणार नाही, परीक्षा रद्द होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाहिजे तर चौकशी करू, म्हणजेच काय, तर ह्या पदभरतीमध्ये जे जे घोटाळा केलेले विद्यार्थी असतील त्यांची आम्ही चौकशी करू, त्यांना ह्या लिस्टमधून बाहेर काढू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो हा जो काही निर्णय आहे, आता विद्यार्थ्यांनो ही चौकशी कोण करणार आहे, कोणामार्फत होणार आहे, कधी होणार आहे, हे त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची मागणी काय आहे की ही जी भरती आहे ही भरतीची चौकशी SIT मार्फत केली पाहिजे. आता विद्यार्थ्यांनो SIT मार्फत जर चौकशी केली तर ह्यामध्ये देखील पारदर्शकता असेल, चौकशी देखील चांगली होईल आणि जे प्रामाणिक विद्यार्थी असतील त्यांना देखील न्याय मिळेल अशी देखील अपेक्षा विद्यार्थ्यांना आहे.
जर चौकशी होत असेल तर SIT मार्फत केली पाहिजे आणि लवकरात लवकर केली पाहिजे, कारण आता या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे, विद्यार्थ्यांनो निवडणूक या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे काय होणार आहे तर ह्या भरतीवर पुन्हा एकदा ब्रेक लागू शकतो. म्हणून त्याच्या अगोदर सर्व प्रक्रिया ठिकाणी लवकरात लवकर कंप्लीट केली पाहिजे, चौकशी ठिकाणी केली पाहिजे. पण जर का चौकशी होणार नसेल किंवा जर चौकशी तुम्हीच या ठिकाणी करणार असाल तर कोणाला कळणार की चौकशी झाली की नाही, अशा ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी आहे. म्हणून सरकारची एकच मागणी आहे की लवकरात लवकर तलाठी पदभरतीची जी काही मित्रांनो चौकशी तुम्ही करणार असाल तर ती चौकशी SIT मार्फत झाली पाहिजे, ही मागणी विद्यार्थ्यांची आहे. नाहीतर सरसकट तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द करा, ही मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, राधाकृष्ण विखे पाटील जे महसूल मंत्री आहेत त्यांनी मित्रांनो स्पष्टपणे वक्तव्य दिले आहे की तलाठी पदभरतीची पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही आहे किंवा तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द केली जाणार नाही आहे. पाहिजे तर आम्ही चौकशी करू आणि चौकशी समितीमध्ये विजय वडेट्टीवार यांना आम्ही स्थान देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, यावर तुम्हाला कळलं असेल की स्पष्टपणे काय सांगितलं जात आहे की तलाठी पदभरतीची चौकशी या ठिकाणी होऊ शकते, पण तलाठी पदभरती रद्द होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा आणि यावर तुमचं काय मत आहे. तलाठी पदभरतीची जी परीक्षा आहे त्या ठिकाणी रद्द केली पाहिजे की या ठिकाणी फक्त मित्रांनो चौकशी केली पाहिजे, आणि चौकशी जर होणार असेल तर कधी होणार आहे, कोणामार्फत होणार आहे आणि कधी केली जाणार आहे याविषयी माहिती मिळाली पाहिजे की नाही, तुमचं काय मत आहे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. कारण विद्यार्थ्यांचं एकच मत आहे की तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द करा, नाहीतर तलाठी पदभरतीची चौकशी करा, ही विद्यार्थ्यांची मागणी आहे. आता पाहावं लागणार आहे की यावर काय निर्णय होतो. आता या ठिकाणी मोर्चेही काढले जाणार आहे, आंदोलनसुद्धा ठिकाणी केले जाणार आहे. आता पाहावं लागणार आहे त्याचा काय परिणाम होतो. तर विद्यार्थ्यांनो, ही छोटीशी अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. आणि जे काही मित्रांनो महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक निर्णय घेतलेला आहे ती म्हणजे असं की विद्यार्थ्यांनो, जर विजय वडेट्टीवार यांना वाटत असेल की पुन्हा परीक्षा घेतली जाईल तर पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही किंवा पदभरती रद्द होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे की तलाठी पदभरती रद्द केली पाहिजे आणि एकतर नाही चौकशी केली पाहिजे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही चौकशी करू, पण चौकशी कधी होणार, कोणावर होणार हे त्यांनी सांगितलेलं नाही आहे. म्हणजेच पुन्हा एकदा मित्रांनो तलाठी पदभरतीची पुढील प्रक्रिया आहे ती करायला देखील मित्रांनो सुरुवात केली जाऊ शकते. आणि तुम्ही जर बघितलं यामध्ये काय सांगितलं त्यांनी की प्रक्रियेमध्ये कुठलीही अनियमितता नसणार आहे. तलाठी पदभरतीची गुणवत्ता यादी आम्ही आठवड्यामध्ये लावू. आता आठवड्यामध्ये गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे, मग चौकशी कोण करणार आहे, कधी होणार आहे, हाही प्रश्न निर्माण होतो. कारण चौकशी मित्रांनो आठवड्यामध्ये कंप्लीट होणार नाही आहे. जर चांगली चौकशी करायची ठरली तर SIT मार्फत जर चौकशी करायची ठरली तर थोडा विलंब लागू शकतो, थोडा काळ लागू शकतो, पण चौकशी चांगली होईल. तसं न करता एकीकडे सांगितलं जातं की गुणवत्ता यादी आठवड्यामध्ये जाहीर होईल आणि तलाठी पदभरतीची जी प्रक्रिया त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अनियमितता नसल्यास त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता ह्या दोन्ही बातमीवरून तुम्हाला अंदाज आला असेल की विद्यार्थ्यांनो नेमकं या ठिकाणी जे महसूल मंत्री त्यांचं काय मत आहे किंवा विद्यार्थ्यांनो सरकारचं काय मत आहे, विद्यार्थ्यांचं यावर काय मागणी होती, त्याचं उत्तर मिळालं आहे की नाही, सर्व तुम्हाला कळालं असेल. सर्व तुम्हाला माहिती मी या ठिकाणी सांगितलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.